घाटकोपर पूर्व माता रमाबाई आंबेडकर नगर येथील नवीन पुलाला पावसामुळे तडे गेले. या ठिकाणी काल रात्री जवळपास वीस जणांचा अपघात झाला. महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे उपाध्यक्ष श्री अविनाश कदम, श्री प्रशांत कुलकर्णी उपविभाग अध्यक्ष, श्री संदीप गंधट चिटणीस, श्री आकाश कदम उपशाखा अध्यक्ष, श्री अर्जुन मोरे यांनी सरकारी अधिकाऱ्यांना घेराव घातल्यानंतर तात्काळ कामाला सुरुवात करण्यात आली.
आज माता रमाबाई आंबेडकर नगराच्या समोरील या नवीन ब्रिजची आपण वस परिस्थिती बघितली. दर पावसाळ्यामध्ये ह्या ब्रिजची अशी अवस्था होती. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब हे ठाण्याला राहत असल्यामुळे हा व्ही आय पी रोड आहे आणि ह्या व्ही आय पी रोडची अवस्था तुम्ही बघितलेली आहे की कशी झालेली आहे. प्रत्येक वर्षी या ठिकाणी या रस्त्याची अवस्था अशीच होते. तो माननीय प्रशांत कुलकर्णी साहेब आमचे उपविभाग अध्यक्ष आहेत, यांनी देखील मागच्या वर्षी या ठिकाणी येऊन बांबू वगैरे लावून जे अपघात होत होते त्या लोकांचे जीव वाचवले. आणि आमचा उप शाखाध्यक्ष आकाश कदम हे देखील काल या ठिकाणी आले. सहकाऱ्यांनी आमच्या संपूर्ण महाराष्ट्र सैनिकांनी बघितलं, तब्बल वीस ऍक्सिडेंट्स या ठिकाणी झाले व ह्या लोकांनी या ठिकाणी येऊन स्वतः उभं राहून ट्रॅफिकचं डायव्हर्जन केलं. जर पावसामध्ये अशा प्रकारे जर नाहक जीव जात असतील तर काय फायदा? आपण कसलं मेक इन India करतोय? माननीय मुख्यमंत्री साहेब ह्याच रस्त्याने जातात. मी सी एन न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतोय की साहेब, आपण लवकरात लवकर ह्या रमाबाई नगरच्या समोरच्या ब्रिजची आपण दखल घ्या. जर अन्यथा लवकरात लवकर ह्या ब्रिजचं काम सुरू नाही झालं तर आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे रस्त्यावर काम करणारे मुख्यमंत्री आहे, आम्ही त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे निवेदन देखील ह्याच ब्रिजवर, ह्याच रस्त्यावर आणि जिथे हे खड्डे पडलेले आहेत, जिथे ह्या ब्रिजला तडे गेलेले आहेत, याच ठिकाणी आम्ही त्यांना ते निवेदन देऊ.
पुढे लाव ना गाडी, पुढे लाव ना त्याच्या पुढे. अरे पुढे नाही ये ना, ये ना तू गाडी पुढे टाक. येताना माझा इथे ॲक्सिडेंट होता होता मी वाचलेलो आहे. मी बी आर सीमध्ये जॉबला आहे. इथे बाईकनी डेली येतो जातो. या ब्रिजच्या या त- तड्यांमुळे मी काल पडलो असतो आणि पाठून ट्रक येणार होता. मी मरता मरता वाचलोय मी. लवकरात लवकर याची काहीतरी कार्यवाही करा. खूप त्रास होतो इथे डेली जाणाऱ्या येणाऱ्या लोकांसाठी.
प्रत्येक वेळेला या लोकांना ही सवय झालेली आहे की जोपर्यंत कुठला अपघात होत नाही किंवा जोपर्यंत कोणतं आंदोलन होत नाही तोपर्यंत हे लोक कुठली कामं करत नाही. गेल्या वर्षी पण आम्ही हाच मुद्दा घेतला होता. रात्री दहा अकराच्या सुमारास सेम असाच त- तडा पडला होता, बाईकचे अपघात होत होते, तेव्हा त्यांनी तात्पुरतं काम केलं. आता पण तुम्ही बघू शकता हे सिमेंट कॉन्क्रीट टाकून सुद्धा एक थोड्या पावसामध्ये या चार आठ दिवसाच्या भर पावसामध्ये हे सगळं उकडून गेलं. याच्यावरून काल जवळजवळ वीस ते बावीस लोक याच्यावरून पडले. काल आम्ही खालून बघत असताना सा- अपघात का होतात हे बघायसाठी वरती आलो तर हे जे दृश्य पाहिलं अक्षरशः आमच्या पायाखालची जमीन सरकली. रात्री आमचे कार्यकर्ते इथं उभं राहून सगळ्यांना लाईन डायव्हर्ट करून इथे ट्रॅफिक कंट्रोल केली. त्या लोकांनी लोकांचे जीव वाचवले. एवढा हलगर्जीपणा जर M M R D A सारखी कंपनी करते तर खरंच त्या गोष्टीचा खेद आहे. आणि जर याबद्दल तोडगा नाही निघाला तर आम्ही लवकरच या जागेवरती आम्ही आंदोलन करून आम्ही रस्ता जाम करू.
काल सुमारे साडेदहाच्या दरम्यान आम्ही इथून जात असताना वरती ट्रॅफिक काय आहे या हेतूने आम्ही वरती आलो तो बघतोय तर नाही नाही बोलशील तरी दहा ते वीस ॲक्सिडेंट या ठिकाणी लागोपाठ ॲक्सिडेंट झाली. त्यानंतर वरती घटनास्थळी येऊन मदत कार्य केलं. ह्या बॅ-, हे जो बॅरिगेटर आहे या साईडला, त्या बॅरिगेटरमध्ये आतमध्ये बाईक अडकली होती आणि त्या ब-, गाडीचा जो चालक आहे तो त्या साईडला उडला होता. अशा प्र-, दे-, सुदैवाने देवाच्या कृपेने कोणतीही जीवितहानी या ठिकाणी झालेली नाही. परंतु आपण हे जे दृश्य पाहताय, हे जो रस्ता पूर्ण खचलेला आहे, याला लवकरात लवकर या एम एम आर डीने या ब्रिजचा जो कंट्रॅक्टर आहे यांनी तोडगा काढला पाहिजे. आणि या एक लाईव्ह केल्याच्या नंतर त्यांना ही आज जाग आलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता हे आता हे बॅरिगेटर्स हे त्यांनी लावलेले आहेत आणि रात्रीच्या साडेदहाच्या नंतर अनेक किती ॲक्सिडेंट झाले असतील हे आपल्याला माहिती नाही. परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून ही जी व्हिडिओ झाली, लाईव्ह झाली, त्यानंतर प्रशासनाला किंवा यांना ही जाग एम एम आर डीच्या काय कंट्रॅक्टरांना जाग आलेली आहे आणि याचं कामकाज आता यांनी सुरू केलेलं आहे.
लोक टॅक्स भरून सुद्धा जर असा जर यांना जर रोड भेटत नसेल तर या सरकारचा काय फायदा आहे? अ, जेणेकरून मला अ, एक समजत नाही, अ, सरकार ज्या वेळेला टू व्हीलरवाले, फोर व्हीलरवाले या लोकांना बरोबर फाईन मारतात, रस्त्यावरचे जे गाडीवाले आहेत यांना बरोबर फाईन मारतात. मग हे असे जर रोड बनत असतील तर यांच्यावर लक्ष कोण देणार या सरकारने मला सांगावे. आज जवळजवळ याच ठिकाणी पंधरा ते वीस जणांचा जीव अपघात गेलेला आहे या घरात. हे सरकार काय अजून झोपले आहे का? माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून या सरकारला एकच सांगणं आहे की याच्यासाठी पण तुम्ही काहीतरी तोडगा काढावा आणि यांनी जो ब्रिज बांधलेला आहे त्यांच्यावर कडक कारवाई करावी, जेणेकरून अन्य करून परत हे असे कृत्य घडणार नाही.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।